मी म्हणतो
मग
आम्हाला करतो.
ते एकावन्न हजार तर गेले तर गेले, पण तुमच्या हातात देत्या नाही तुम्ही. नाही देऊ असं नाही, आता पाहिजे आम्हाला पैसे.
आता मी तर आहे म्हणतोय ना.
मग हा ना, मग आताच पाहिजे ना, मीटिंग मध्येच पाहिजे ना पैसे.
बसा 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 ना बाबा, अरे बसा ना तुम्ही, आरामशीर बसा. बैस रे बाबा, पुरी बैस.
तिथे आलं काही इकून पाहिलं काही इकून पाय आले, तिकून पाहिलं काही या गलीवर पाय आले. घरी सतरा गाव गेलो आम्ही, घरी या म्हणत्या.
जाऊ दे, काही घेऊ नका ते कसं आहे तो आपण गावामध्ये.
पाटील तो कागद दाखव.
सर्वांना
तुम्ही सांगायला पाहिलं होतं ना.
गावात सगळ्यांना माहित होतं, पण इथे ग्रामपंचायत कर्मचारी झाला नाही तर दौंडी द्यायला पाहिजे ना ग्रामपंचायत कर्मचाऱ्यानं.
माहिती तरी सुद्धा ते येत नाही तर काय करशाल तुम्ही?
आम्ही तर सांगणारच आहे ना.
मग तुम्ही तसं त्याला निर्देशन आला दवंडी देणे, मला सांगा तुम्ही दवंडी देणे नाही देणे.
तसं निर्देशन.
ग्रामपंचायतचं काम आहे ना भाऊ.
दोन हजार वीस त्या शासन निर्णयामध्ये काय तरतुदी दिलेल्या आहेत, काय अटी दिल्या आहेत, त्यांचं मी वाचन करतो. आणि त्या पोखरा योजनेसाठी एक समिती गठीत करायची, तर त्या ग्राम कृषी विकास समितीची रचना कशी राहील ते मी तुम्हाला सांगणार आहे, तुम्ही व्यवस्थित ऐकून घ्या. गावातील शेतीच्या सर्वांगीण विकासासाठी गावामधील नैसर्गिक साधन संपत्तीचा महत्तम विनियोग करणे, विविध योजना व प्रकल्प यामधून हाती घ्यावयाच्या कामांचा प्राधान्यक्रम निश्चित करण्यासाठी महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियमातील कलम एकोणपन्नास चार नुसार प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये ग्राम कृषी विकास समिती स्थापन करण्यात यावी. या समितीमध्ये गावातील कृषी व संलग्न क्षेत्राशी संबंधित असलेल्या किमान बारा व्यक्तींचा समावेश असेल, तथापि त्यातील अर्ध्यापेक्षा कमी नाही एवढे सदस्य महिला प्रवर्गातील असतील. तर त्या ग्रामविकास ग्राम कृषी विकास समितीची रचना बघा. त्या समितीचे पदसिद्ध अध्यक्ष असतील सरपंच, पदसिद्ध सदस्य असतील उपसरपंच, तीन नंबरला असतील ग्रामपंचायत सदस्य, चार नंबरला प्रगतिशील शेतकरी, तीन पैकी किमान एक महिला सदस्याला त्या समितीत घ्यायचंय. पाच नंबरला विविध कार्यकारी सहकारी संस्थेचे अध्यक्ष, सहा नंबरला शेती उत्पादक कंपनी किंवा शेतकरी गट यांचे प्रतिनिधी एक सदस्य, महिला बचत गटा गटातील एक प्रतिनिधी, कृषी पूरक व्यावसायिक शेतकरी हे दोन सदस्य असतील, तलाठी, कृषी सहाय्यक आणि ग्रामसेवक असतील सदस्य सचिव. तर या ग्राम कृषी विकास समितीची कार्य काय असतील? ग्रामसेवक यांनी कृषी सहाय्यकांच्या समन्वयाने समितीच्या बैठकीचे आयोजन करावे, कामकाज करावे. सदर समितीची सभा ही प्रत्येक महिन्यातून किमान एकदा होईल. शासनाच्या कृषीविषयक सर्व योजना ग्रामपंचायत क्षेत्रामध्ये प्रभावीपणे राबविण्यासाठी प्रसार व प्रचार करणे, योजनांचा नियमितपणे आढावा घेऊन योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करणे, स्थानिक स्तरावरील हवामान, पाऊस, पाण्याची उपलब्धता, जमिनीचा पोत इत्यादी बाबी लक्षात घेऊन ग्रामपंचायत क्षेत्रामध्ये विविध प्रकारच्या पीक लागवडी संबंधी नियोजन करणे व शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणे, कार्यक्षेत्रातील जलसंधारणाच्या मर्यादा लक्षात घेऊन कमी पर्जन्यमान असलेल्या ठिकाणी दर्जेदार पीक उत्पादन कसे घेता येईल या बाबतीत समिती काम करेल व शेतकऱ्यांना मार्गदर्शन सुद्धा करेल.
आधुनिक तंत्रज्ञान, बियाणे, खते व इतर कृषी निविष्ठा, एकात्मिक कीड नियंत्रण, एकात्मिक पोषण व्यवस्थापन, यांत्रिकीकरण, संरक्षित शेती, फळबाग लागवड या विषयांवर मार्गदर्शन करणे. शेतीचे पूरक व्यवसाय, दुग्ध व्यवसाय, कुक्कुटपालन, शेळीपालन, रेशीम लागवड इत्यादी शेतीपूरक व्यवसायाबाबत मार्गदर्शन करण्यासाठी या समितीने विशेष निमंत्रित म्हणून प्रसंगानुसार संबंधित विभागाचे अधिकाऱ्यांना बोलवणे व त्यांनी उपस्थित राहून मार्गदर्शन करणे त्यांच्यावर बंधनकारक असेल. पीक काढणी तंत्रज्ञान व विक्रीसाठी बाजारपेठा याबाबत मार्गदर्शन करणे. शेतीसाठी होणारा कर्ज पुरवठा, त्यासाठी असणाऱ्या बँका, सहकारी संस्था इत्यादी बाबत शेतकऱ्यांना माहिती देणे व कर्ज सुलभतेने मिळण्याबाबत व परतफेड करण्यासाठी समन्वय साधणे यासाठी संबंधित यंत्रणेच्या अधिकाऱ्यांनी मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित राहावे. स्थानिक परिस्थितीन्वये उद्भवणारे प्रासंगिक कृषीविषयक समस्यांवर उपाययोजनेसाठी विचारविनिमय करणे व कृषी विभागाच्या मदतीने कार्यवाही करणे. हे जी समिती गठीत होणार आहे त्या गठीत समितीचे कार्य त्यांनी काय काय करायचे ते असं. तालुका पातळीवरील पंचायत समिती विस्तार अधिकारी, कृषी व कृषी अधिकारी पंचायत समिती, कृषी पर्यवेक्षक, मंडळ कृषी अधिकारी तसेच तालुका कृषी अधिकारी अधीनस्थ कार्यक्षेत्रातील सर्व क्षेत्रीय अधिकारी हे प्रत्येक महिन्यात किमान तीन कृषी विकास समितीच्या बैठकांना उपस्थित राहतील. या सर्व अधिकाऱ्यांच्या दैनंदिनी मंजूर करण्यासाठी ही बाब अनिवार्य असेल, याची सर्व नियंत्रण अधिकाऱ्यांनी नोंद घ्यावी. तसेच कृषी विभाग व इतर ग्रामविकास क्षेत्रातील उपलब्ध मनुष्यबळ या कामी उपयोगात आणावे. अशा पद्धतीचा हा पोखरा योजनेचा शासन निर्णय आहे.
मानका तडवी, सातगाव डोंगरी. आज दिनांक सव्वीस जानेवारी रोजी गवले येथे ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती विविध विषयावर. तर त्या ग्रामसभेमध्ये पोखरा योजनेअंतर्गत देखील ठराव करण्यात आला आणि तसेच गवले ते सातगाव डोंगरी गावाला जोडणाऱ्या जी पुलाची मागणी वर्षानुवर्ष चालू आहे त्याचाही ह्या विषयावर ठराव ठराव घेण्यात आला. आणि गवले गावामध्ये जे काही सांडपाण्याचा निचरा होत नाही तर त्या संदर्भात नवीन पाईपलाईन किंवा जे कुठे लिकेज असतील ते लिकेज काढून त्यांना शुद्ध पाणी आणि पिण्याचं पाणी उपलब्ध करून देण्यासंदर्भात सुद्धा ठराव ठराव करण्यात आला. तसेच गवले गवले गावाची परंपरागत जी मागणी होती की गवले गावामध्ये अंगणवाडी पाहिजे, त्या अंगणवाडीचा अंगणवाडीच्या संदर्भात सुद्धा चर्चा करण्यात येऊन ठराव करण्यात आला व त्या संदर्भात असे असे ठरले की याच्या संदर्भात आम्ही वरिष्ठ पातळीवर वरिष्ठ अधिकाऱ्यांशी तातडीने बोलून निर्णय घेऊ. तसेच गवले गवले गावामध्ये जे काही जल जीवन मिशन योजनेअंतर्गत पाण्याची टाकी आहे, परंतु संबंधित ठेकेदाराच्या काही चुकांमुळे म्हणा किंवा तांत्रिक अडचणीमुळे ते काम बंद बंद पडलं असून तर त्या तर त्या संदर्भात लवकरच ठेकेदार व संबंधित जे प्रशासन आहे तर त्यांची बैठक घेऊन लवकरच तोडगा काढला जाईल असे त्या बैठकीमध्ये ठरले.
म्हणजे ग्राम
ग्रा हा, व ते सगळे विषय मार्गी लावले.
आपल्या गावाचे समस्या जे आहे ते मी स्वतः ऐकली आणि सगळ्याची समस्या तडवी बिलाची सर्व अ, पार पडली पाहिजे आणि झालेच पाहिजे हे काम, विनंती आहे.
आज तुम्ही ग्रा ग्रुप ग्रामपंचायतचे सदस्य असल्यामुळे आज पाच वर्षापासून तुम्ही निवडून आले पूर्ण बॉडी, हा, पण इथं आज साधी संडास नाही, साधी चा
हा, बरं, आपण ठेकेदाराला विचारून घेऊ की बा याच्यात काय समस्या आहे. हा, ते मी नंतर तुम्हाला सांगू शकतो.
जसं सातगाव
तर त्याच्याकरताच मी ना हे जर्नल मीटिंग त्याच्याकरताच हे गवला शिवारामध्ये घेतली. हा, तर का बा गवल्यामध्ये काही पंचवर्ष झाल्या अजून गवल्याची सुधारणा झाली नाही, त्याच्याकरता मी ना हे मीटिंग गवल्यामध्ये घेतली गेली.
आता
आता शासन जे मंजुरी देईन त्याच्यात होईन भाऊ, अजून काही माहिती नाही ते.
शासन माहिती नाही.
हा काम चालू होईल ते मी जबाबदारी घेत नाही. शासकीय निधी येतो, बरोबर येतो, पण जे हुशार लोक आहे हा ते टक्केवारी ठेकेदाराला मागत्या, त्याच्यामुळे हे काम रद्द झाले.
हा, मग कामा
हा, मी स्वतः सांगू शकतो, तिथे कोर्टात बी जर गेलो तरी मी तिथे खरी सांगणार आहे.
असे ऐका
हा, आता ते काय हजर नाही, आता त्यांची मर्जी भाऊ, ते येत्या का नाही येत्या, कोणी कोणाचा मालक आहे का?
जनरल कारवाई करणार.
सदस्यच नाही ग्रामपंचायत मध्ये निवडून येत, ते सदस्यच नाही ग्रामपंचायत मध्ये निवडून येत.
हा हा
त्यांना फक्त आहे ना स्वतःच पोट भरलं तेच चांगलं आहे त्यांना. हा, पण गावाची समस्या सोडवणं हे त्यांना माहिती नाही, त्यांच्या स्वार्थासाठी.
फक्त सदस्य पद म्हणून ते ग्रामसभेत नाही.
हा, बस
त्यांचे पद म्हणून येते नाही ते मिटिंग आणले.
काय
मिटिंग आणले कसे ते स्वतःच्या स्व स्वार्थासाठी ना, म्हणून येते नाही ते मिटिंग आणले.
येतच नाही.
मिटिंग आणले आलं पाहिजे. आणि एवढे पंचवर्षी गेले तर आज गवल्या मध्ये आज मिटिंग घेतलीच नाही, आत्तापर्यंत घेतली नाही. यायला पाहिजे होतं ना, सगळ्या सदस्यांना यायला पाहिजे होतं गवल्यात मिटिंगले. आम्ही आमचं तेच म्हणणं होतं. बरोबर आहे.
निवडणूक विकास कामाला
तेव्हा त्या कामासाठी एक बी हजर होत नाही गवल्यात. आणि गवल्याचं आहे ना निधी येल राहतो, पण गवल्यामध्ये ना एक टक्का काम करते. आणि मी भरपूर वेळेस सांगलं की गवल्यामधलं काम झालं पाहिजे, झालं पाहिजे, पण नाही घेत. आता ही पाण्याच्या टाकीची समस्या आहे. समजा स्मशानभूमीमध्ये सांगू राहिले ते, स्मशानभूमीमध्ये ते गावचे लोक नाही म्हणत, आम्ही तिथे जाणार नाही. मग त्यांना तिथेच टाकीची व्यवस्था करून द्या ना ते. आणि हे चारीचं गंदगी पाणी येतं, ते पाण्याचं हे करून द्या. का मग ते लोक बोलणार नाहीत आपल्याला, काही सांगणार नाहीत. तर मग त्यांचं जरी व्यवस्थित झालं तर ते सांगणार नाहीत आपल्याला. केलं पाहिजे, झालं पाहिजे. मी असे सांगते, असे उपसरपंच आहे मी सातगावचे.
या ग्रामसभेत तुम्ही हे मुद्दे मांडले.
हा, मग हे मुद्दे झाले पाहिजे, हे मुद्दे मागे गेले नाही पाहिजे. त्याच्यासाठी मी जाऊ जाईन लागलंच तर पुढे.
ओके.
आप्पाकडे जाणार आहे मी. मग कामं कोणते होते? कामं होत नाही, सरपंच ऐकत नाही, कामं होत नाही काही. कोण करू राहिले कामं? सदस्य करू राहिले का? आम्हीच करतो ना. सरपंच आणि उपसरपंचच काम करू राहिले, कोणी सदस्य येत नाही ना, कोणी का काम करू लागत नाही त्यांना ना.
बरोबर बरोबर बरोबर
हा बरोबर.
बोला.
बरोबर बरोबर बोल.
अं, कोण काम करू देत नाही?
सदस्य लोक काम करू देत नाही.
आणि तेच सरपंचाला
विद्रो- विरोध करतात.
विरोध करतात.
कारण त्यांना
हा पाहिजे त्यांना, पाहिजे ना, त्यांना पाहिजे बा, त्यांना पाय भेटत नाही म्हणून ते विरोध करतात.
ते का बरं विरोध करता?
त्यांना भेटलं
म्हणजे
काय पाहिजे?
पैसे पाहिजे ना त्यांना,
आलेल्या निधींमधून पर्सेंटेज पाय
नोटा दोन दोन चार चार लाख रुपये पाहिजे एक एक सलाबचं
काम करू देत नाही.
तुम्ही सरपंच या नात्याने काम.
बिल्डिंग बायाला.
करतो.